नमस्कार. पैसे द्या आणि दर्शन घ्या असंच काहीसं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. हिंदू देवदेवतांची नामुष्की याच लोकांच्यामुळे होत आहे, हेच यातून स्पष्ट होत आहे. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. सध्या महाराष्ट्रात खूपच विचित्र परिस्थिती असून हिंदू देवदेवतांच्या नावाखाली अक्षरशः काही लोकांनी धंदा मांडला आहे. हिंदू देव म्हणजे हे लोक स्वतःची जहागिरीच समजतात. फक्त दर्शन घेण्यासाठी हे लोक भक्तांच्याकडून काही रक्कम घेतात आणि मगच दर्शनासाठी मंदिरात प्रवेश दिला जातो. सध्या ह्या प्रकरणाचा video व्हायरल होत असून अनेकांनी यावर संताप व्यक्त केला आहे.
कुठं आहे नियम? कुठे आहेत तुमचे?
हे बा इकडे इथं नेम जा चला तिथं आतमध्ये विचारा.
कुठे आहेत? तुम्ही आता जाऊ देत नाही का आम्हाला आतमध्ये?
नसतं जाऊ दे, चला.
पैसे घेतल्याशिवाय?
हा, नाही, चला.
पैसे घेतल्याशिवाय जाऊ देत नाही?
हा, चला चला चला, हा चला.
ठीक आहे, घेतलं घेतलं, टेप करून घेतलं.
चला. हा, आता किती पन्नास जण येऊन टेप करून घेऊन जाते, पन्नास जण येऊन घेऊन जाते ती.
कुठे आहेत नियम? बर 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 ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. मला दा- दाखवा फक्त तुमचे नियम दाखवा,
एकच काय घेऊन जाते. चला चला असं इकडं.
नियम दाखवा मला.
हा.
धंदा चालू आहे, पैशांचा धंदा चालू आहे इथं, बाकी काय नाही. हा, म्हणजे पैसे दिले तर तुम्ही देव पाव देणार आम्हाला? हा, पैसे दिले तर देव पाव देणार तुम्ही?
ए बाबा, डोकं हलवू नको आमचं.
का डोकं कशाला हलवतो आम्ही?
हा चला, हा, जावा विचारा जावा.
का का मोबाईल का बंद करू?
हा त्याला वाटतं मोबाईल हातात घेतला की मी जागीरदार जागीरदार आपल्या गावात म्हणून म्हणलं गावात जागीरदार बाहेर नसतं गावात.
का बंद करू? तुम्ही पैशाचा धंदा लावले तर का बंद करू? हा, जहागीरदार तुम्ही जहागीरदार करू लागले इथं.
हा, आम्ही असं करतोय जागीर.
हा, ते जसं काय तुम्हीच बनवले ते, तुम्हीच बनवले जसं काय ते.
हा, चला. आपण पायाला आलो.
अरे पाहायला आलो पण हे धंदा लावला नाही नाही पैशाचा.
आपला धंदा.
हा, आहे का नाही? पैसा दहा दहा रुपये टाका तरच बोलतात आतमध्ये जाऊ देतो.
कोणापाशी न
अरे असं थोडी नाही. हा?
देव आहे की देव पाहायला येतात लोक लांब लांबून येतात.
जा- नाही नाही जाणार नाही. तुम्ही आम्हाला पाठवू नका इथून, जात नाही आम्ही, जात नाही आम्ही.
ए बाबा काका, डोकं हलवू नको आमचं.
आम्हाला हलू द्या ना, काय होतं, काय करसाल तुम्ही?
हा, आम्ही काय करतोय?
तुम्ही देव मग देव नाही तुम्ही पाहू देत बिना पैशाचं. तुम्ही इथं कुठं कोणते नियम आहे तिथं?
काय आम्हाला पगार मोजलाय काय तो
कोणते नियम आहे तिथं? हा, तुम्हाला कोण म्हणलं इथं बसा पैसे घ्यायसाठी म्हणून? कोण बोललो तुम्हाला? हा, अरे तुम्हाला कोण बोललं इथं पैसे घ्यायसाठी बसा म्हणून?
जागीरदार आलाय बरा आम्हाला.